नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय star Marathi news. Star Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी शुक्रवारी दिनांक तेरा रोजी सकाळी फुलंब्री तहसील कार्यालयासह पंचायत समितीला अचानक भेट दिली. वेळेवर न येणाऱ्या कर्मचाऱ्यांची चौकशी केली. यावेळी तहसील कार्यालयाचे सात तर पंचायत समितीचे तब्बल पस्तीस कर्मचारी गैरहजर आढळून आले. या सर्वांना नोटीस देण्यात आली असून वेळेवर न येण्याचं कारण विचारलं आहे. यामध्ये कर्मचारी काय कारण देतात आणि जिल्हाधिकारी काय कारवाई करतात याकडे लक्ष लागलंय. फुलंब्री तालुक्यातील शासकीय कर्मचारी वेळेवर येत नसल्याच्या अनेक तक्रारी होत्या. या अनुषंगाने जिल्हाधिकारी स्वामी यांनी शुक्रवारी सकाळी नऊ वाजता तहसील कार्यालयातील मुख्य गेटवर येऊन कोणकोणते कर्मचारी उशिरा येतात या संदर्भात आढावा घेतला. स्वतः तहसील कार्यालयातील मुख्य प्रवेशद्वारावर खुर्ची टाकून हजेरी मास्टर हाती घेऊन येणाऱ्या कर्मचाऱ्यांची नोंद घेतली. यामध्ये तहसील कार्यालयातील दहा कर्मचाऱ्यांपैकी तीनच कर्मचारी हजर होते. कृषी कार्यालयातील पाचपैकी एक कर्मचारी गैरहजर होता. त्यानंतर त्यांनी आपला मोर्चा पंचायत समितीकडे वळवला. तहसील कार्यालयात बसले असतानाच त्यांनी पंचायत समितीचे हजेरी मास्टर मागवले होते. यामध्ये एकूण पंचेचाळीस कर्मचाऱ्यांपैकी फक्त दहा कर्मचारी उपस्थित होते.
नागरिक कधी येतात, कर्मचारी कधी येतात हे पाहण्यासाठी आज आम्ही हा गोपनीय दौरा केला होता. आज या ठिकाणी पाहिल्यानंतर आम्ही इतर ऑफिसची पण तपासणी केली. हजेरीपत्रक बोलवून घेतलं होतं. त्यामध्ये पंचायत समितीमधल्या पंचेचाळीस कर्मचाऱ्यापैकी दहा कर्मचारी हे हजर होते. तहसीलमधल्या सोळा कर्मचाऱ्यापैकी तीन कर्मचारी आणि एक नायब तहसीलदार वेळेवर हजर होते. इतर दुय्यम निबंधक, सहकारी संस्था यांच्यामध्ये तर कर्मचारी शून्य उपस्थिती आहे, साडेदहा वाजून गेले तरीसुद्धा. आणि त्या सर्वांच्या हजेरीपत्रकावर मी अबसेंटी मार्क करून शेरा लिहिलेला आहे आणि या सर्व कर्मचाऱ्यावर योग्य ती कारवाई केली जाईल.
Bureau report, Star Marathi news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा स्टार मराठी न्यूज.